Start. Okay. Good evening friends, me Vinayak Mete, faculty at Step Up Academy, Pune. मित्रांनो, ऑलरेडी आपले समग्रचे सेशन्स चालू आहेत आणि वेगवेगळे टीचर्स वेगवेगळ्या सब्जेक्ट्सचे ओरिएंटेशन प्रोग्राम्स आणि इथूनचा इथून पुढचा रोडमॅप जो आहे तो कसा असेल ह्याच्याबद्दल सविस्तर चर्चा चालू आहे. तर परवा दिवशी जो पॉलिटी आणि गव्हर्नन्स ओरिएंटेशन सेशन झाला होता, तर त्याच्यामध्ये गव्हर्नन्स बद्दल एक बेसिक इन्फॉर्मेशन मी दिली होती. आता थोडंसं सिलेबसला कसं डिकोड करायचं, प्रश्नांचा ट्रेंड कसा आहे आणि त्याची डिमांड समजून घेऊन कसा प्रिपेअर करायचा, कारण हा सब्जेक्ट महत्वाचा तर आहेच. ठीक आहे, कारण ह्याला पन्नास मार्क्स आपल्या जीएस टू मध्ये आहेत आणि एक तीन चार महत्वाच्या कॉन्सेप्ट आहेत, ज्या तीन चार नाही रादर व्हॅल्यूज वगैरे ह्यांचा जर विचार केला तर खूप महत्वाच्या जे कीवर्ड्स किंवा ज्या गोष्टी आहेत त्या एथिक्समध्ये सुद्धा खूप रेलेव्हंट आहेत. ठीक आहे, आणि एस ए मध्ये तर गव्हर्नन्स चे जे आस्पेक्ट्स आहेत, म्हणजे त्याच्या जे वेगवेगळ्या कॉन्सेप्ट असतील, विमेन एम्पॉवरमेंटच्या कॉन्टेक्स्टमध्ये सेल्फ हेल्प ग्रुप्स असतील किंवा डेव्हलपमेंटच्या कॉन्टेक्स्टमध्ये नॉन गव्हर्नमेंट ऑर्गनायझेशन्स जे आहेत, एनजीओज जे आहेत त्यांचं महत्व, किंवा सोशल ऑडिट, सिटीजन चार्टर्स वगैरे ह्या कॉन्सेप्ट खूप जास्त महत्वाचे आहेत. तर एक थोडक्यात आपण सिलेबस समजून घेऊ, प्रश्नांचा ट्रेंड कसा आहे ते समजून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर प्रश्न सुद्धा बघू. एक चौकट आपल्याला बनवता येते का प्रश्न, ज्यावेळेस आपण topic wise subject prepare prepare करणार आहे तर त्यावेळेस एक चौकट बनवता येते का हे आपण बघणार आहोत. आणि शेवटी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे गव्हर्नन्स या सब्जेक्टच्या प्रिपरेशनची, तर हे महत्वाचे चार मुद्दे आपण डिस्कस करणार आहोत. तर will start with syllabus first. तर पहिला गव्हर्नन्सचा सिलेबस जो आहे किंवा त्याच्यातला जे महत्वाचे कॉम्पोनंट्स आहेत, पहिली गोष्ट किंवा पहिला जो सिलेबस पॉईंट आहे तो प्रेशर ग्रुप्स. ठीक आहे, तर before starting with pressure groups मी फक्त चार पिलर्स काय सब्जेक्टचे ते तुम्हाला सांगतो. पहिला जो महत्वाचा पिलर आहे तो आहे डेव्हलपमेंट डेव्हलपमेंट प्रोसेसेसशी रिलेटेड. नेक्स्ट आहे developmental institutions, developmental processes, developmental institutions, त्यानंतर गव्हर्नन्स, ह्याच्यामध्ये गव्हर्नन्स येईल, ई गव्हर्नन्स येईल किंवा कीवर्ड्स, त्याच्यामध्ये जे महत्वाचे टूल्स आहेत त्या गोष्टी इथे येतील. आणि नेक्स्ट आहे सिव्हिल services reforms. तर हे चार महत्वाचे पिलर आहेत. आता आपण वन बाय वन त्यांच्याकडे पाहूयात. पहिला डेव्हलपमेंटल प्रोसेसेसचा जो भाग आहे तो आहे प्रेशर ग्रुप्स किंवा formal informal associations and their role in the polity. ठीक आहे. आता प्रेशर ग्रुप्स हा मुद्दा इथे Governance मध्ये येतो. तर मग प्रेशर ग्रुप्स येत आहेत तर पॉलिटिकल पार्टीज का नाही येत? ठीक आहे, प्रेशर ग्रुप्स, पॉलिटिकल पार्टीज वगैरे आपण इथे सुद्धा करू किंवा पॉलिटीमध्ये सुद्धा डिस्कस होणार आहे, कारण ते ओव्हरलॅपिंग आहेत ते कॉम्पोनंट्स, पॉलिटीमध्ये पण येतात, Governance मध्ये पण येतात. पण महत्वाचा जो मुद्दा आहे तो प्रेशर ग्रुप्स आपण इथं कव्हर करणार आहोत. पॉलिटी जो पॉलिटिकल पार्टीज वाला मुद्दा आहे तो पॉलिटीमध्ये कव्हर होईल. Next, government policies and interventions. तर काही दिवसापूर्वी आपण पब्लिक पॉलिसी मेकिंग वरती एक व्हिडिओ केला होता, तर त्याच्यामध्ये डिटेलमध्ये पब्लिक पॉलिसी म्हणजे काय, पब्लिक पॉलिसीचे महत्वाचे स्टेप्स कोणते आहेत, त्याच्यामध्ये ऑब्स्टॅकल्स किंवा चॅलेंजेस कोणते आहेत, वे फॉरवर्ड काय असायला पाहिजे, मेजर्स कोणत्या घेतले पाहिजेत, ह्या सर्व गोष्टी डिटेलमध्ये कव्हर केलेल्या आहेत. ऑलरेडी एक्झाम्पल्स, एमजी नरेगा एक्झाम्पल असेल, लाडकी बहीण योजना असेल किंवा फसल बीमा, प्रधानमंत्री फसल बीमा योजना, वेगवेगळे एक्झाम्पल्स आपण घेऊन ते स्टडी केलेले आहे. ठीक आहे, तो तो व्हिडिओ नक्की पहा. गव्हर्नमेंट पॉलिसी झाला, त्याच्यानंतर developmental processes, development industry and role of N G Os and S H G. N G Os आणि एस एच जीज हे खूप महत्वाचे टॉपिक्स आहेत. ऑलरेडी मल्टिपल टाइम्स UPSC ने विचारलेला आहे. बचत गट किंवा स्वयंसहायता गट हा जो मुद्दा आहे तो सुद्धा खूप महत्वाचा आहे. महाराष्ट्राच्या विकासामध्ये स्वयंसहायता स्वयंसहायता गटांचं गटांच्या त्यांच्या योगदानाचं खूप त्यांचं योगदान खूप जास्त महत्वाचं आहे. ठीक आहे, तर N G Os, S H Gs, various groups आणि ह्याच्यामध्येच एक येतात donors, charities, institutional and other stakeholders. तर धर्मादायी संस्था वगैरे हा ह्या ज्या संस्था आहेत तर हे सुद्धा आपल्या Governance च्या सिलेबसचा भाग आहे. नेक्स्ट आहे important aspects of governance, transparency and accountability. ठीक आहे, आपला सब्जेक्ट गव्हर्नन्स आहे म्हटलं तर गव्हर्नन्स असायलाच पाहिजे आणि transparency and accountability. Generally transparency आणि अकाउंटेबिलिटी हे जे मुद्दे आहेत, ठीक आहे, तर हे सेपरेटली ह्याच्यावरती प्रश्न नाही आहेत. एथिक्समध्ये डेफिनेटली ह्याच्यावरती प्रश्न डायरेक्टली विचारलेले आहेत, पण ह्याच्यामध्ये कोणत्या तरी कॉन्सेप्टशी रिलेटेड किंवा असोसिएट राहून प्रश्न बन बनलेली आहेत. फॉर एक्झाम्पल ई गव्हर्नन्स आणि ट्रान्सपरन्सीचा संबंध, ई गव्हर्नन्स आणि अकाउंटेबिलिटी अकाउंटेबिलिटीचा संबंध, तर हे असे प्रश्न जोडून विचारलेले आहेत. आता नेक्स्ट आहे e governance, applications, models, success, limitations and potential. ठीक आहे, ह्यांनी ऑलरेडी चौकट घालून दिलेली आहे. ठीक आहे, e governance, applications, model, successes, limitation and potential ह्याच्यावरतीच प्रश्न विचारलेले आहेत UPSC ने. ठीक आहे, आणि MPSC मध्ये पण असेच प्रश्न विचारले जातात. ओके, नेक्स्ट आहे सिटीजन चार्टर, पेपर फोर, एथिक्सचा पण भाग आहे हा. Citizen charter already paper two मध्ये पण विचारतात, पेपर फोर मध्ये पण विचारतात, कारण दोन्ही दोन्हीकडे हा एक्सप्लिसिटली सिटीजन चार्टर मेन्शन केलेले आहे. एथिक्स मध्ये एथिक्समध्ये प्रोबिटी ह्या टॉपिकमध्ये किंवा ह्या सिलेबसच्या पॉईंटमध्ये सिटीजन चार्टर्स वगैरे मेन्शन केलेले आहे. नेक्स्ट आहे ट्रान्सपरन्सी, अकाउंटेबिलिटी हेच मुद्दे आहेत. Institutional institutional and other measures. तर सिटीजन चार्टर्स ह्याच्यावरती फोकस करा. ह्याच्यामध्येच एक सोशल ऑडिट म्हणून एक मुद्दा आहे, तो सुद्धा आपण स्टडी करणार आहोत, कारण त्याच्यावरती भले जीएस टू मध्ये विचारलेला प्रश्न नाहीये, पण जीएस फोर मध्ये विचारलेले आहेत, डायरेक्टली विचारलेले आहेत सोशल ऑडिटवरती. Okay, now role of civil services in democracy महत्त्वाचा महत्त्वाचा मुद्दा आहे हा. ह्याच्यावरती ऑलमोस्ट ऑलमोस्ट दरवर्षी प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे. रोल ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस कधी त्याच्याबद्दल सिव्हिल सर्व्हिसेस, त्याचे ड्रॉबॅक्स किंवा शॉर्टफॉल्स, महत्त्वाचे रिफॉर्म्स कोणते, एक एखादं विधान दिलेलं आहे किंवा ट्रॅडिशनल ब्युरोक्रेसी आणि मॉडर्न डेमोक्रेसी ब्युरोक्रेटिक स्ट्रक्चर किंवा bureaucratic bureaucracy bureaucratic style of functioning आणि डेमोक्रेटिक स्टाईल ऑफ फंक्शनिंग, तर ह्याच्यावरती प्रश्न विचारले. ब्युरोक्रॅटिक ही मॅक्स वेबरने दिलेली कॉन्सेप्ट आहे खूप आधी, आणि मॉडर्न किंवा जे मॉडर्न ब्युरोक्रेसी जी आहे, ही जी कॉन्सेप्ट आहे मॉडर्न किंवा डेमोक्रॅटिक ब्युरोक्रेसी किंवा demo democratic style of functioning, तर ही शक्यतो गुड गव्हर्नन्स ही जी कॉन्सेप्ट आली नाईन्टीज नाईन्टीन नाईन्टीज मध्ये, ज्यावेळेस गुड गव्हर्नन्स वगैरे ह्या कॉन्सेप्ट ज्यावेळेस वर्ल्ड बँक, I am F ह्यांच्यातर्फे promote करण्यात आल्या, मग त्यावेळेस डेमोक्रेटिक किंवा modern way of functioning of bureaucracy वगैरे ह्या कॉन्सेप्ट आल्या. मग त्याच्यावरती प्रश्न सुद्धा अपेक्षित आहेत आणि विचारलेली आहेत. ओके, नाव हे तर सिलेबसचे टॉपिक्स आहेत. आता आपण चौकट कशी घालता येईल ह्याचा मुद्दा, चौकट कशी घालता येईल हा मुद्दा आपण बघूया. म्हणजे ई गव्हर्नन्स हा जो टॉपिक आहे आपला, तर ह्याच्यावरती प्रश्न कोणत्या पद्धतीने विचारलेली आहेत आणि आपल्या तयारीची चौकट कशी असली पाहिजे हे आपण बघूया. आता हा दोन हजार चोवीसचा प्रश्न आहे. तर हा प्रश्न असा, e governance is not just about routine application of digital technology, it is much about multifarious interactions for ensuring transparency and accountability. Transparency and accountability हा सेपरेट मुद्दा आहे, पण जोडून कोणाला विचारलेला आहे? ई गव्हर्नन्स. म्हणजे ई गव्हर्नन्सचा रोल काय आणि त्याच्या ई गव्हर्नन्सच्या माध्यमातून पारदर्शकता आणि जबाबदेही हे कसं अचीव्ह करता येईल हा हा प्रश्न इथे विचारलेला आहे. In this context evaluate the role of interactive service model. आता interactive service model of governance हे काही खूप वेगळं नाहीये. जसं तुम्ही बघितलं असेल, मे बी आता सिटीजन चार्टर वगैरे ज्यांना माहिती असेल किंवा सेवोत्तम हे जे मॉडेल आहे, तर ह्याच्यामध्ये वन वे प्रोसेस नाहीये. इंटरॅक्टिव्ह मॉडेल ऑफ गव्हर्नन्स म्हणजे काय, शासनाकडून लोकांकडे फक्त वन वे कम्युनिकेशन नाहीये, तर लोकांकडून शासनाकडे सुद्धा फीडबॅक येतो, काही तक्रारी येतात, काही फीड सजेशन्स येतात रिफॉर्मसाठी, तर हे इम्प्लिमेंट करणं ही शासनाची जबाबदारी असते, बरोबर. तर हे इंटरॅक्टिव्ह मॉडेल ऑफ गव्हर्नन्स आणि ह्याच्यामध्ये मुलं बरेच कन्फ्युज झाली की बाबा इंटरॅक्टिव्ह मॉडेल काय, इंटरॅक्टिव्ह मॉडेल काय, तर वेगळं असं काही नव्हतं, फक्त शब्द वेगळा असं वापरलेला आहे. फीडबॅक मेकॅनिझम असेल किंवा टू वे कम्युनिकेशन जे आहे ते सरकार आणि लोकांमधलं किंवा जनतेमधलं, तर ह्याच्याबद्दल हा प्रश्न आहे. आणि त्याच्या माध्यमातून ट्रान्सपरन्सी आणि अकाउंटेबिलिटी कसं साधता येईल हे विचारलेलं आहे बेसिकली. ठीक आहे.
नेक्स्ट आहे e governance as a critical tool of governance has ushered in effectiveness, transparency and accountability in governance. पुन्हा रिपीट झालेला आहे. What inadequacies hamper enhancement of these features? म्हणजेच काय, लिमिटेशन्स विचारलेले आहेत. लिमिटेशन्स ऑफ ई गव्हर्नन्स हे विचारलेले आहेत. ठीक आहे, म्हणजे लिमिटेशन हे एक आपल्या चौकटीचा भाग झाला. नेक्स्ट आहे हॅज डिजिटल इलिटरेसी, डिजिटल असाक्षरता इन ग्रामीण भागांमध्ये coupled with lack of information and communication technology, म्हणजे टेक्नॉलॉजी आणि साक्षरतेचा अभाव ग्रामीण भागामध्ये, ह्याच्यामुळे सोशो इकॉनॉमिक डेव्हलपमेंट हॅम्पर होते का, हा विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच ई गव्हर्नन्स. आता मोबाईल वगैरे, मोबाईल असेल, इंटरनेट असेल, ते घरोघरी म्हणजे गावागावात पोहोचलेलं आहे, तरी सुद्धा लोकांपर्यंत किंवा शेतकऱ्या शेतकऱ्यांपर्यंत हवामानाचे जे काही अंदाज असतील ते बरोबर पोहोचतायत का, किंवा सगळ्या ग्रामीण भागातील जे नागरिक असतील, जे वयोवृद्ध असतील वगैरे, त्यांच्याकडे सगळ्यांकडे इंटरनेटचा ऍक्सेस आहे का, त्यांना समजतं का, मोबाईल बँकिंग करता येतं का? ठीक आहे, त्यांच्याकडे पेन्शन, अटल विमा, अटल विमा योजना असेल किंवा ह्या सर्व योजना असतील, डिजिटली त्यांना ऍक्सेस करता येतात का? नाही. तर त्याच्यात महत्वाचे मुद्दा काय आहे, असाक्षरता, डिजिटल असाक्षरता आणि ई टेक्नॉलॉजीचा अभाव, ह्याच अनुषंगाने प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, म्हणजेच थोडक्यात काय, ई ई गव्हर्नन्स आपण ज्यावेळेस स्टडी करणार आहोत तर पहिला मुद्दा काय महत्वाचं म्हणजे त्याची डेफिनेशन तर आलीच. ठीक आहे, मग त्याच्यानंतर दुसरा मुद्दा येतो त्याचा सिग्निफिकन्स, सिग्निफिकन्स आणि रोल, त्याची भूमिका, ई गव्हर्नन्सची भूमिका. तिसरा आहे लिमिटिंग लिमिटिंग फॅक्टर्स आणि चौथा आहे सजेशन्स. आणि ह्या, ह्या सगळ्यांच्या जोडीला तुम्ही एक्झाम्पल्स तयार करा. ठीक आहे, ही झाली आपली अभ्यासाची चौकट. एवढंच प्रिपेअर करा, ह्याच्यावरून कोणताही प्रश्न विचारू द्या, आपल्याला ऍड्रेस करता येऊ शकतो. ओके, आता नेक्स्ट आहे role of civil services in democracy, लोकशाहीमध्ये नागरी सेवांची भूमिका. तर पहिला ह्याच्यामध्ये प्रश्न जर बघितला आपण, आता जसं मी डेमोक्रेटिक गव्हर्नन्स किंवा ब्युरोक्रॅटिक गव्हर्नन्स हा मुद्दा बघितला होता, तर the doctrine of democratic governance makes it necessary that public perception of the uh, public perception of integrity and commitment of civil servants becomes absolutely positive. म्हणजेच काय, आपली जी आपली आपली जी परसेप्शन आहे, आपली जी समज आहे नागरी सेवेबद्दल, डेप्युटी कलेक्टर बद्दल असेल, I P आपले डीवायएसपी असतील किंवा तहसीलदार असतील किंवा जे नागरी केंद्रीय सेवा असतील, तर ह्यांच्याबद्दल आपली जी समज आहे किंवा आपलं जे परसेप्शन आहे ते डेमोक्रॅटिक गव्हर्नन्स मुळे ठीक आहे. ह्या democratic doctrine of democratic governance ह्याच्यामुळं आपलं परसेप्शन पॉझिटिव्ह होतं, आपल्याला पॉझिटिव्ह भावना निर्माण होते, सकारात्मक भावना निर्माण होते. कशाबद्दल? नागरी सेवेबद्दल. तर हे विधान आपल्याला फक्त एक्सप्लेन करायचं आहे. ठीक आहे. मग डेमोक्रेटिक गव्हर्नन्स म्हणजे काय? ज्याच्यामध्ये लोकांचा सहभाग असतो, शासन पारदर्शक असतं, शासन शासनाचे अधिकारी जबाबदे जबाब जबाबदेही असतात. तर हे ज्यावेळेस प्रिन्सिपल्स फुलफिल होतं त्यावेळेस त्याला म्हणतात डेमोक्रेटिक गव्हर्नन्स. ह्याच्या उलट काय आहे? आता हा दोन हजार सोळाचा प्रश्न बघा, traditional bureaucratic structure and culture. ह्याच्या बरोबर उलट जे आहे ते ट्रॅडिशनल ब्युरोक्रेसी. ठीक आहे. म्हणजे ट्रॅडिशनल ब्युरोक्रेसी कशी असते? म्हणजे हाय हेडेडनेस, एलिट सर्व्हिस आहे, लोकां लोकांपर्यंत म्हणजे लोकांना अधिकाऱ्यांपर्यंत पोहोचणं अवघड आहे. ठीक आहे. रेड टेपिझम, करप्शन, ब्राईब ह्या सगळ्या गोष्टी घडत आहेत. ज्या काही योजना बनतात त्याच्यामध्ये पारदर्शकता नाहीये. तर हे जे ज्यावेळेस घडतं त्यावेळेस त्याला म्हणतात ट्रॅडिशनल ब्युरोक्रेटिक स्ट्रक्चर. ठीक आहे. तर बेसिकली सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये हेच विचारलेलं आहे. सिव्हिल सर्व्हिसमध्ये कोणते रिफॉर्म्स गरजेचे आहेत किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत त्या सिव्हिल सर्व्हिसेसच्या परफॉर्मन्सला डाऊन करत आहेत. ठीक आहे. तर ही झाली आपली सिव्हिल सर्व्हिस ह्या टॉपिकची civil role of civil services in democracy डेमोक्रेसीची चौकट. ठीक आहे. फॅक्टर्स कोणते, लिमिटिंग लिमिटिंग फॅक्टर्स काय आहेत किंवा शॉर्टकमिंग्स कोणते आहेत, त्याला रिफॉर्म्स कोणते आवश्यक आहेत. मग रिफॉर्म्समध्ये आपल्याला कमिटीज करणं आवश्यक आहे. कमिटीज कोणत्या किंवा कमिशन्स कोणते? सेकंड ऍडमिनिस्ट्रेटिव्ह रिफॉर्म कमिशन, त्यांची रेकमेंडेशन रेकमेंडेशन्स असतील. होटा कमिटी आहे. ठीक आहे. आणखीन अशा सुरिंदर होटा कमिटी असेल, अशा बऱ्याच कमिटीज आहेत. तर त्यांच्या एक दोन एक दोन एक दोन रेकमेंडेशन जरी केले तरी सफिशियंट होईल. हा झाला ह्याचा मुद्दा. नेक्स्ट आहे ethics, interlinking interlinkage between governance and ethics. आता गव्हर्नन्स आपण करतोय पण एथिक्सची काही लिंकेज आहे. तर ह्याच्यामध्ये काही जे काही टॉपिक्स आहेत गव्हर्नन्सचे तर त्याच्यावरती प्रश्न एथिक्स मध्ये विचारलेले आहेत. तर इंटरलिंकेज आपण थोडक्यात बघूया. गुड गव्हर्नन्स म्हणजे काय आणि कोणते रिसेंट इनिशिएटिव्ह गव्हर्नमेंटने घेतलेले आहेत, डिस्कस विथ सुटेबल एक्झाम्पल्स. ठीक आहे. म्हणजे ई गव्हर्नन्स म्हणजे काय, तर ई गव्हर्नन्सच्या कॉन्टेक्स्टमध्ये भारत शासनानं किंवा भारत सरकारनं कोणते उपक्रम राबवलेले आहेत, ठीक आहे, त्याचे एक्झाम्पल्स लिहा. ठीक आहे. उपक्रम कोणते असतील ई गव्हर्नन्सचे? ई गव्हर्नन्स कोणते, मोबाईलद्वारे शासन तुमच्यापर्यंत पोहोचतं तर कोणतीही योजना, लाडकी बहीण योजना डीबीटी झाली, ई गव्हर्नन्सचं एक्झाम्पल आहे, बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही विमा वगैरे, बँकिंग वगैरे सर्व्हिसेस वगैरे ऍक्सेस करता का स्टेट बँक ऑफ इंडिया किंवा प्रायव्हेट बँकेतनं, that is called as e governance. तुम्हाला ज्यावेळेस तुमचं सर्टिफिकेट वगैरे काढायचं असेल, ठीक आहे, ई सेतू महाराष्ट्र सरकारचा आहे, तर त्याच्या थ्रू आपण करू शकतो का? येस. तर ज्या काही जेवढ्या काही सर्व्हिसेस ई टेक्नॉलॉजी यूज करून सर्व्हिसेस सरकारने बनवलेले आहेत त्याची एक्झाम्पल्स आपल्याला एक्सप्लेन करायची आहेत. ठीक आहे. थोडाफार स्ट्रेट फॉरवर्ड असा प्रश्न आहे, पण थोडंसं एथिकल अँगलने लिहायचं कारण एथिक्स मधला प्रश्न आहे. ओके, टेन इसेन्शियल व्हॅल्यूज. आता ह्याच्यामध्ये ज्या व्हॅल्यूज मेन्शन केलेल्या आहेत गव्हर्नन्समध्ये महत्वाची कोणती आहे? ट्रान्सपरन्सी आहे, अकाउंटेबिलिटी आहे, गव्हर गुड गव्हर्नन्स वगैरे. <coughs> तर हे एथिक्समध्ये directly foundational values for civil services असा एक टॉपिक आहे, तर त्याच्या अनुषंगाने प्रश्न विचारलेला आहे. पण गव्हर्नन्स कुठेतरी आपण एक्झाम्पल्स, नॉलेज वगैरे एथिक्समध्ये वापरू शकतो. नेक्स्ट आहे Okay, basic principles of citizen charter movement. आता सिटीजन चार्टरचे प्रिन्सिपल्स कोणते आहेत? ऑलरेडी आपण पहिल्या लेक्चरमध्ये घेतलेले आहोत. ठीक आहे, वन पेज नोट कशी बनवायची वगैरे हा हा मुद्दा आपण स्टडी केला होता, तर तिकडे जाऊन बघा आपण, किंवा समग्रमध्ये आपण हे डिस्कस करणारच आहोत. Okay, citizen charter. आता सिटीजन चार्टरची प्रश्न जर बघितली ना, तर सिटीजन चार्टरचे महत्व ही ह्याची चौकट जी असेल, ही चौकट आहे, तर ह्याच्यामध्ये कोणते मुद्दे आपल्याला तयार करायचे आहेत? पहिलं त्याची व्याख्या, सिटीजन चार्टर म्हणजे काय, सिटीजन चार्टर चळवळीची तत्वे किंवा principles of citizen charter. Next आहे महत्व, नेक्स्ट आहे त्याची लिमिटेशन्स किंवा आव्हाने, आणि पाचवा मुद्दा रिफॉर्म्स. ठीक आहे, ही चौकट आहे सिटीजन चार्टर. एवढेच मुद्दे तयार करायचे बस, ह्याच्या पलीकडे जायचं नाही. ओके, आता हा जो मुद्दा आहे ना government policy schemes and development, हा ऑलरेडी ह्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे पब्लिक पॉलिसी मेकिंग मध्ये. ठीक आहे, तर पब्लिक पॉलिसी मेकिंग त्याच्याबद्दलच प्रश्न आहेत की decentralisation of power India has changed government landscape at the grassroots, म्हणजे तळागाळापर्यंत गव्हर्नन्सचा जो लँडस्केप आहे तो बदलला बदललेला आहे का गव्हर्नन्स लँडस्केप, तर त्याच्याबद्दल हा मुद्दा आहे. पुन्हा गतिशक्ती योजना हा सुद्धा पब्लिक पॉलिसी मेकिंगचा मुद्दा आहे, मग त्याच्यामध्ये कोऑपरेशन असेल, coordination between various stakeholders of the government वगैरे, तो मुद्दा ह्याच्यामध्ये येईल. पुन्हा government delivery, direct benefit transfer scheme, right. तर हे स्पेसिफिक स्कीम्स विचारलेले आहेत. मोस्टली स्कीम्स विचारणं हा फार रेअर केसमध्ये असे प्रश्न विचारले जातात, पण जरी विचारलं तरी सुद्धा आपण ऍड्रेस करू शकतो. तर ह्याच्यामध्ये गतिशक्ती योजना नीड्स मेटिक्युलस कोऑर्डिनेशन. ठीक आहे, म्हणजे गव्हर्नमेंट अँड प्रायव्हेट सेक्टर. गतिशक्ती योजना ही कशाबद्दल आहे? इन्व्हेस्टमेंट, इन्फ्रास्ट्रक्चर क्रिएशन वगैरे ह्याच्याबद्दल आहे. मग ह्याच्यामध्ये महत्वाचा मुद्दा काय, ह्याच्यामध्ये बऱ्याच पीपीपीज येणार आहेत, पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप येणार आहेत. मग ह्याच्यामध्ये गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेट सेक्टर ह्यांच्यातलं कोऑर्डिनेशन महत्वाचं आहे. कसं कसं महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये आव्हाने कोणती आहेत आणि रिफॉर्म्स कोणते गरजेचे आहेत, हा प्रश्न सिंपल विचारलेला आहे. गतिशक्ती योजना फक्त नावाला विचारले, पण coordination between government and private sector ह्याच्याबद्दल प्रश्न विचारलेला आहे. व्यवस्थित वाचायचा प्रश्न. ठीक आहे, <laughs> आता नेक्स्ट आपण जो मुद्दा बघितला होता transparency transparency accountability and institutional measures. आता जसं मी सांगितलं होतं ट्रान्सपरन्सी अकाउंटेबिलिटी वरती डायरेक्टली प्रश्न कमी विचारलेले आहेत, पण जोडून विचारलेले आहेत. आता ह्या ह्याच्यामध्येच आपण बघूया थोडक्यात. Analyse the role of local bodies in providing good governance. ठीक आहे, आता गुड प्रोव्हाइडिंग गुड गव्हर्नन्स कशा पद्धतीने येईल? Role of local bodies, local bodies मध्ये ग्रामसभा येईल, ग्रामपंचायत येईल, पंचायत समिती येईल, जिल्हा परिषद येईल किंवा अर्बन लोकल बॉडीज येतील. तर ह्याच्यामुळं गुड गव्हर्नन्स कसं पोहोचेल, तर ह्याच्यातले महत्वाचे प्रश्न जर बघितले ना आपण, किंवा आपण प्रतीक हा एक कोड बघितला होता, P म्हणजे participation, responsibility, rule of law, accountability, transparency, equity, effectiveness आणि कन्सेन्सस. तर ज्यावेळेस लोकल बॉडीज किंवा ग्रामसभेचा आपण विचार करू, ग्रामसभेमध्ये सगळ्या जनतेला पार्टिसिपेट करता येतं. जेवढे त्या गावामध्ये इलेक्टोरल रोलमध्ये ज्यांची नावं आहेत सगळे they can participate in the Gram Sabha. आता ज्यावेळेस त्यांना ग्रामसभामध्ये पार्टिसिपेट करता येतं म्हणजेच काय, जे कोणी ग्रामपंचायत असेल किंवा ग्रामपंचायत अधिकारी असतील किंवा दुसरे अधिकारी असतील तर त्यांना प्रश्न विचारण्याचा अधिकार मिळतो. कोणाला? सगळ्या सदस्यांना. ठीक आहे, ग्रामसभेचे जेवढे सदस्य असतील सगळ्यांना. म्हणजेच काय, लोकसहभाग वाढला, रिस्पॉन्सिबिलिटी दुसऱ्याला जे अधिकारी आहेत त्यांना रिस्पॉन्सिबल ठरवता येतं, जबाबदेही बनवता येतं, रूल ऑफ लॉ कायद्याचं राज्य निर्माण करता येतं, त्यांची अकाउंटेबिलिटी अपहोल्ड करता येते, पारदर्शकता वाढते. म्हणजे हेच मुद्दे फक्त हे लिहायचे आहेत. कोड काय आपला प्रतीक. ठीक आहे, ह्याच मुद्द्यांवरनं आपल्याला आन्सर लिहायचं आहे. प्रतीक मी क्लासमध्ये हा पाठ करून घेतला होता, ऑलमोस्ट बऱ्याच जणांना पाठ झाला असेल. ठीक आहे, तर प्रश्न असा विचारलेला आहे, effectiveness of government system at various levels and people's participation. तोच प्रतीकवाला मुद्दा आला, participation, right, various levels in in the governance system are interdependent. म्हणजेच काय, लोकांचा सहभाग आणि त्या शासनाची कार्यक्षमता. जेव्हा लोकांचा सहभाग वाढतो तेव्हा शासनाची कार्यक्षमता वाढते. म्हणजेच काय, पुन्हा प्रतीक, पार्टिसिपेशन, रिस्पॉन्सिबिलिटी, अकाउंटेबिलिटी, ट्रान्सपरन्सी आपोआप वाढते ना. लोकांचा सहभाग ज्यावेळेस शासनामध्ये वाढतो तेव्हा गुड गव्हर्नन्स एस्टॅब्लिश होतं. तेच आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. ओके, सत्यम स्कॅन्डल जाऊ द्या, हे त्यावेळचे प्रश्न आहेत जे स्पेसिफिकली एक्झाम्पल त्यावेळेस करंट अफेअर्स मध्ये हे मुद्दे होते, त्यामुळे त्याच्यावरती प्रश्न विचारला होता. करंट अफेअर्स आता सध्या इतके रेलेव्हंट नाही आहेत. Okay, now role of N G Os, S H G, pressure groups. ठीक आहे, आता एस एच जीज वर एस एच जीज हा टॉपिक खूप फेवरेट आहे बरं का UPSC. आणि मला मी मी मला स्वतःला वाटतं किंवा लॉजिकली विचार केला तर MPSC मध्ये सुद्धा स्वयंसहायता गट असेल किंवा बचत गटांवरती प्रश्न हमखास येणार आहे. तर हा टॉपिक तयार करून ठेवायचा. आता एस एच जी ची चौकट कशी बनवायची, पुन्हा ह्याच्यामध्ये एस एच जी ची व्याख्या येईल, ठीक आहे, महत्व येईल, त्याचे लिमिटेशन्स किंवा आव्हाने आणि उपाय. ही चौकट पूर्ण करा. मग थोडंसं ऍडव्हान्स लेवलवरती जर गेलो तर आपण महत्वमध्ये स्वयंसहायता गटांचं महिला सबलीकरण, महिला सबली महिला सबलीकरणामध्ये त्यांचं महत्व काय आहे किंवा पॉलिटिकल एम्पॉवरमेंट कसं साधता येईल महिलांचं एस एच जीच्या मार्फत वगैरे, तर असे प्रश्न विचार विचारतील. किंवा जर आणखीनच विचार केला तर ग्रामीण भागाचा विकास हा एस एच जी द्वारे कसा साधला जातो, असे प्रश्न UPSC ने विचारले. ते ऍडव्हान्स लेवलचे आहेत. आपण ही बेसिक चौकट तयार करू, याच्यानंतर मग ते मुद्दे आपण डिस्कस करणार आहोत. ओके, एनजीओ how can, आता रोल एनजीओ एनजीओ वरती जी प्रश्न विचारलेली आहेत ना ती शक्यतो अशी एकतर foreign contribution foreign contribution regulatory act F C R A कायदा जो आहे त्याच्या अनुषंगाने विचारलेली आहे. तर चौकट तीच आहे. एनजीओ म्हणजे काय, त्यांचं महत्व काय, त्यांची उदाहरणं काय, त्यांच्या समोरची आव्हाने कोणती, बरोबर, आणि मग रिफॉर्म्स कोणते असतील. तर ह्याच्यामध्ये कमिटी, विजयकुमार कमिटी वगैरे अशा कमिटीज आहेत, तर त्या सुद्धा पाठ कराव्या लागतील. तर ही चौकट बेसिक पूर्ण केल्यानंतर मग एफसीआरए एफसीआरए दोन हजार पंधरा मध्ये ह्याच्यामध्ये बदल केला होता. ठीक आहे. त्याच्यावेळेस बरंच I B information sorry I B intelligence ब्युरोची एक रिपोर्ट आली होती आयबीची, की बऱ्याच एनजीओ आहेत त्या अँटी नॅशनल ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्ड आहेत. तर त्या त्यामुळं एफसीआरए कायद्यामध्ये दोन हजार पंधरा मध्ये बदल केला आणि त्याच्यामुळं एनजीओ वरती भरपूर इम्पॅक्ट झाला होता. तर त्या अनुषंगाने हा प्रश्न विचारला होता. ठीक आहे. त्यामुळे आता काही इतका एफसीआरए वगैरे महत्वाचा नाही, पण बेसिक एक चौकटचा भाग म्हणजे एनजीओ, त्यांचं महत्व, त्यांची त्यांची भूमिका, त्यांच्यासमोरची आव्हाने आणि रिफॉर्म्स काय असायला पाहिजे आणि उदाहरणं तर नक्कीच. ठीक आहे. ओके. आता UPSC दोन हजार चोवीस मध्ये पब्लिक चॅरिटेबल चॅरिटेबल ट्रस्ट वगैरे किंवा धर्मदायी संस्था ह्याच्याबद्दल प्रश्न विचारला होता, कारण तो थोडासा त्यावेळेस न्यूज मध्ये भरपूर होता, तर तसा प्रश्न त्यांनी विचारलेला होता. ओके. तर आता हे आपण सगळे टॉपिक्स बघितले, पीवायक्यूज बघितले. आता एक महत्वाचा जो पुढचा पार्ट आहे तो आहे key finding and trends. Key finding and trends आपल्याला बघायचे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय कळून येतं की हाय प्रायोरिटी टॉपिक्स कोणते आहेत आपल्यासाठी, ई गव्हर्नन्स असेल, स्वयंसहायता गट असेल, रोल ऑफ सिव्हिल सर्व्हिसेस, तर हे हाय प्रायोरिटी एरियाज आहेत, किंवा सिटीजन चार्टर. ठीक आहे. तर हे पहिल्यांदा ह्यांच्यावरती फोकस करायचं. मग त्याच्यानंतर प्रॉमिस वर्सेस परफॉर्मन्स, म्हणजे आपण प्रॉमिस काय केलं, सिटीजन चार्टर जर आपण विचार केला तर सिटीजन चार्टरचं त्याचं पोटेन्शियल काय आहे, तर सरकार सरकारचं उत्तरदायित्व वाढेल सरकारचं. ठीक आहे. सरकारामध्ये पारदर्शकता, शासनामध्ये पारदर्शकता येऊ शकते, लोकांचा सहभाग वाढू शकतो, पण ते प्रॉमिस फुलफिल झालंय का नाही, तर त्याच्यामधले इश्यूज काय आहेत हे आपल्याला अनालाइज करायचे आहेत. म्हणजे आपली जी चौकट आहे ना तीच आहे. Focus on specific initiative. आता गतिशक्ती हा जी ही जी योजना होती, तर ही योजना दोन हजार बावीस एकवीस बावीस मध्ये वगैरे लॉन्च केली होती, वीस एकवीस बावीस मध्ये, तर त्या अनुषंगानं तो प्रश्न UPSC ने विचारला होता, कारण न्यूज मध्ये होता. डीबीटी येस दोन हजार तेरा मध्ये लॉन्च केलं होतं, त्या अनुषंगानं तो महत्वाचा होता. ओके. आता इंटरलिंकेज एक महत्वाचा मुद्दा. इंटरलिंकेज कसं, जसं आपल्याला डिजिटल इलिटरसी वरती प्रश्न विचारला होता, ई गव्हर्नन्स आणि डिजिटल इलिटरसी. ठीक आहे. तर डेमोक्रेसी, इकॉनॉमिक परफॉर्मन्स, तर ह्याला कोरिलेट करणं खूप गरजेचं आहे. असं नाही की आपण फक्त गव्हर्नन्स करतोय, तर थोडासा डेटा वगैरे असलं तर बरं पडेल. स्पॉटलाइट ऑन सिटीजन चार्टर. ठीक आहे. तर आता हे जे महत्वाचे टॉपिक्स असतील किंवा जो जे प्रश्न असतील त्याच्या अनुषंगाने आपली प्रिपरेशन स्ट्रॅटेजी कशी असली पाहिजे, तर ह्याच्यामध्ये पहिला मुद्दा येतो master the core areas. Core areas कोणते आहेत? E governance, role of civil services, mission Karmayogi. Mission कर्मयोगीवरती जरी प्रश्न विचारला नाही पण आपल्याला रिफॉर्म्स मध्ये, सिव्हिल सर्व्हिस रिफॉर्म्स मध्ये मिशन कर्मयोगी लिहिणं भाग आहे. सेकंड एआरसी आहे. ठीक आहे. ह्याचे रेकमेंडेशन समग्र किंवा आपल्या आपण बॅच मध्ये सगळं हे करून घेत असतो. ठीक आहे. नेक्स्ट आहे structured approach for every topic.
मग ह्याच्यामध्ये जी चौकट चौकट म्हणून जे मी सांगितलं होतं, तर ह्याच्यामध्ये चौकटीमध्ये what is it, definition काय, त्याची व्याख्या काय असेल, महत्व त्याचं किंवा भूमिका काय आहे, चॅलेंजेस काय आणि वे फॉरवर्ड. तर ही बेसिक चौकट आहे, ही बेसिक चौकट फुलफिल करायची आणि आपला सिलेबस कव्हर होईल. Okay, integrate current affairs dynamically. आता ह्यांनी काय केलेलं आहे, गतिशक्ती योजना आहे, सेंटर स्टेट कोऑर्डिनेशन असेल किंवा जसं ते हा प्रश्न इंटरॅक्टिव्ह सर्व्हिस मॉडेल जो गव्हर्नमेंटचा त्यांनी प्रश्न विचारला होता Governance मध्ये, मग त्याच्यामध्ये आपल्याला इंटरॅक्टिव्ह सर्व्हिस मॉडेल्समध्ये जी उमंग ऍप आहे, उमंग ऍप सरकारचा आहे, मग त्याच्यामधून आपण फीडबॅक सुद्धा देऊ शकतो. ठीक आहे, किंवा जे जी government my government my G O V he G website आहे ना, तर त्याच्यामध्ये सरकार प्रश्न विचारतं फीडबॅक घेण्यासाठी, मग त्या माय गव्ह वेबसाईटच्या मार्फत सुद्धा आपण आपला फीडबॅक देऊ शकतो. सो बेसिकली हे एक्झाम्पल्स आपल्याकडे जवळ असले पाहिजे. Okay, prepare non state actor. Non state actors मध्ये मग एनजीओज येतं, सेल्फ हेल्प ग्रुप येईल, प्रेशर ग्रुप्स येतील, ठीक आहे, चॅरिटेबल ट्रस्ट येतील. ओके, <coughs> आता एवढं तर झालेलं आहे. आपण कीवर्ड्स कीवर्ड्स किंवा कोर्स टॉपिक्स वगैरे त्यांच्यावरती फोकस केला, चौकट जी होती ती आपण प्रिपेअर केली. आता नेक्स्ट महत्वाचा मुद्दा आहे तो आन्सर रायटिंग. ठीक आहे, कंटेंट तयार होणं हा एक पहिला टप्पा किंवा महत्वाचा टप्पा झाला. त्याच्यानंतर तो कंटेंट दोन पानामध्ये कसा बसवायचा, सात मिनिटामध्ये कसा लिहायचा, तर ह्याची आन्सर रायटिंग प्रॅक्टिस होणं खूप गरजेचं आहे. ठीक आहे, नेक्स्ट आहे सॉल्व्ह पास्ट पेपर्स. आता पास्ट पेपर्स किंवा जो पीवायक्यूचा ट्रेंड होता तो आपण बघितला होता. तर पीवायक्यू पेपर जे पीवायक्यूज असतील ते सॉल्व्ह करा, प्रॅक्टिस करायचं, त्याच्यातूनच आपल्याला मास्टरी येईल. एकदा चूक केली तर दुसऱ्यांदा ती होत नसते आन्सर रायटिंग करत असताना. तर आन्सर रायटिंग खूप महत्वाचं आहे. आन्सर रायटिंग केल्यानंतरच आपली प्रिपरेशन पूर्ण होईल. आपण विशियस सदचक्र आणि दुष्टचक्र ह्या दोन गोष्टी पाहिल्या होत्या. सदचक्र आन्सर रायटिंग किंवा ह्या डिस्क्रिप्टिव्हचं सदचक्र काय आहे? Reading, rereading, answer writing, revision, correction, आणि अशा पद्धतीनेच आपलं हे सदचक्र किंवा व्हर्च्युअस सायकल कंप्लीट होईल, नाहीतर मध्येच अडकणार आहे. ठीक आहे, आणि मुख्य परीक्षा हा महत्वाचा टप्पा आहे. मुख्य परीक्षात सिलेक्शन ठरवतं, सिलेक्शन ठरतं आणि रँक सुद्धा त्यामुळेच ठरत असते. ठीक आहे, त्यांचं इंटरव्ह्यूला काय होईल सांगता येत नाही. जर चांगले मार्क्स आले तर रँक चांगली येईल, पण मेन्स जर कट ऑफ जस्ट क्लिअर केला असेल तर इंटरव्ह्यूला चांगले मार्क्स येऊन फायदा होत नाही. ठीक आहे, तर आज Governance हे मला डिस्कस करायचं होतं. I hope की तुम्हाला ह्याचा फायदा होईल आणि असंच भरपूर व्हिडिओज वगैरे पोस्ट करत जाऊ आपण, इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतील किंवा जे काही महत्वाचे टॉपिक्स वन डे वन कॉन्सेप्टच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी होत राहतील. असंच कनेक्टेड राहा आणि येस, चॅनलला सबस्क्राईब करा ना, खाली सबस्क्राईब करा बटन आहे. All the best for you, keep studying, happy learning, thank you.